नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता आज तुम्हाला कंटिन्युअस मागं बॅकग्राऊंड आहे, टक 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 टक, कारण आज आहे सुट्टी, मुलं घरात आहेत. आमच्या इथे एक आहे बदामाचं झाड, त्याला लागलेले बदाम मुलं अशी चेचत बसतात. काय सांगायचं आता तुम्हाला. पुन्हा त्याला ते बिया एक येतात. ते बघा आवाज, थांबा बंद करून येते, बघते झाला तर झाला, नाही तर नाही. जरा आवाज कमी झाला थोडासा. काय माहिती काय, ती मुलं ठॉक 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 खेळतच बसतात. आणि मुलांना एक सवयच असते, काहीतरी एक दगड घ्यायचा, एक काहीतरी घ्यायचं आणि ठॉक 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 करत बसायचं. आपण घरामध्ये ओरडतो. पूर्वी कसं मुलं अशी मातीत वगैरे खेळायची, काय वाटायचं नाही हो, किंवा त्या मोझॅकच्या टाईल्स होत्या त्याला काय वाटायचं नाही. घरातल्या आजकाल सगळ्या त्या कसल्या संगमरवरी नाही आहेत, मार्बोनेटच्या टाईल्स आहेत ना, त्याला लगेच क्रॅक जातो. त्याच्या आधी स्पार्टेक होत्या, त्यालासुद्धा क्रॅक जायचा. तर असं हे सगळं आहे. मुलांना काय ओरडायचं अवघड. मुलं सुट्टीच्या दिवशी मुलं घरात असली ना, भयंकर त्रास होतो. खरंच आईवडिलांना त्रास होतो, कारण की काय आहे, दिवसभर ती सगळी शाळेमध्ये बांधलेली असतात, त्यांना घर हे कधी मिळतच नाही बिचाऱ्यांना. आणि आईवडील हे घर आपलं म्हणत असतात, एस्पेशली आईच, मी हे माझं घर आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही वागायचं. कारण काय होतं माहिती का, तिला आवरावं लागतंय ना, म्हणून ती सारखी ओरडत असते, हे करू नका, ते करू नका, सोफ्यावर बसू नका, सोफ्यावरचे कवर हलवू नका, कॉटवर बसू नका, पाय घाणेरडे ठेवू नका, बाहेरचे घाणेरडे पाय घरात घेऊन नका, सारखं आया ओरडत असतात मुलांना. काय आणि अलीकडे म्हणे पेरेंटिंग, काय पेरेंटिंगला सुद्धा भरपूर भरपूर आहे. Helicopter parenting, cloud parenting, distance parenting. पूर्वी आम्हाला एकच माहीत होतं, सिंगल पेरेंटिंग आणि पेरेंटिंग. आता एवढं पेरेंटिंगला हे आलं म्हणजे काय, ते मुलं हल्ली हॉस्टेलमध्ये ठेवायची पद्धत आहे आणि आईवडील पण नोकऱ्या करतात, त्यामुळे ह्या पेरेंटिंगला इतके प्रकार आहेत ना आता. त्याच्यावर मी एकदा एक व्हिडिओ करणार आहे, त्याचा आधी अभ्यास करणार आहे मी आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे. पण आजकाल हे ढीगभर पेरेंटिंगचे प्रकार आलेले आहेत. म्हणजे आपण फक्त घरातली लोकच मुलांचे पेरेंट्स नसतो, तर टीचरसुद्धा त्यांचे पेरेंट्सच असतात, पालकच असतात. पुन्हा जिथं आपण ट्युशनला घालतो ते सुद्धा पेरेंट्सच असतात, जिथे आपण क्लासला घालतो तिथे पेरेंट्सच असतात. सिंगिंग, डान्स, योगा, ढक्क टक्क ढक्क टक्क म्युझिक, असं सगळं वेगळ्या वेगळ्या गोष्टींना, स्पोर्ट्स, अशा ठिकाणी आपण जेव्हा मुलांना घालतो शिकण्यासाठी, ड्रॉइंग वगैरे वगैरे, कला वगैरे शिकण्यासाठी, ते सुद्धा पेरेंटिंगमध्येच येतं बरं का. म्हणजे फक्त जन्म दिलेलेच पालक, आई वडील म्हणजे पालक होत नाहीत, तर मुलांना वाढवण्यासाठी ज्यांची ज्यांची मदत होते सगळे पेरेंट्सच आहेत आजकाल. तर अशी ही सगळी मजा आहे पेरेंटिंगची. पूर्वीसारखं पेरेंटिंग स्वस्तही नाही, मस्तही नाही, आनंदही नाही, उलट ढीगभर सारी टेन्शन्स. आणि आईवडिलांना वेळ नाही हो मुलांना द्यायला. मुलं आपली जनरल वाढतायत. परवा मला कोणीतरी असं म्हणलं की आपण बिया टाकतो झाडाच्या आणि पावसाळ्यात त्या उगवतात, तसं आजकाल झालेलं आहे. म्हणे काही जण असं मुलांना वाढवतात की मुद्दाम आपण झाड लावू, म्हणजे अगदी बी पेरलेलं आहे, मग त्याला आपण अगदी त्याची मशागत करतो, मग ते झाड येतं, मग त्याला अगदी वाढवतो आपण छानपैकी. काही कुंडीत असतात, काही खाली जमिनीत असतात, आणि त्याची आपण फार निगा घेतो, काळजी करतो, आणि मग त्याला ते झाड खूप छान व्हावं, फळाफुलांनी डवरून यावं म्हणून त्याला आपण खत पाणी घालतो, पुन्हा त्याला औषधं मारतो आणि त्याला मोठं करतो. असं हे कुंडीतलं झाड बरं का. म्हणजे हे एक प्रकारचं parenting, protection parenting, protection parenting. म्हणजे ह्यामध्ये चाइल्ड ते इतकं प्रोटेक्टेड असतं की त्याला स्वतःहून वाढायला मिळतच नाही, त्याला काही कष्टही नसतात, त्याला वाढवलं जातं. तर असंही आहे. म्हणजे अशी झाडंही छान वाढतातच की, कुंडीमध्ये सुद्धा अगदी झाडांना खूप फुलं फळं वगैरे येतातच की, काही नाही, पण त्याला सारखं नर्चरिंग करावं लागतं. म्हणजे त्याला फळं, पाणी नीट घालावं लागतं, खतं नीट घालावी लागतात, कटिंग वगैरे सारखं करावं लागतं, मग ते छान येतं. असंच मुलांचं पण आहे. काही मुलांना खूप नर्चरिंग करतात पालक, खूपच, म्हणजे खूप त्यांची काळजी घेतात आणि ते प्रोटेक्टेड चाइल्ड असतं. आणि ते असं समजा 4 दिवस त्याला पाणी मिळालं नाही तर ते जगत नाही हो, वाळतं लगेच. झाड जसं 4 दिवस पाणी मिळालं नाही, ऊन जास्त पडलं तर मग ते जरा त्याची वाढ खुंटते, काही वेळेला ते वाळतं पण. परंतु मातीतली जी झाडं असतात, जमिनीतली झाडं असतात, त्यांना नाही 4 दिवस पाणी मिळालं तरी ते खालचा ओलावा शोषून घेतात, हवेतली आर्द्रता शोषून घेतात, आपलं आपण बघतात, नाही मग घातलं आपण पाणी तरी चालतं. अशी काही मुलं असतात. म्हणजे हेही एक प्रकारचं पेरेंटिंग आहे की आपण त्यांना जन्म तर द्यायचा आहे, मधनं अधनं त्यांच्याकडे बघायचं तर आहे, त्यांची काळजी तर घ्यायची आहे, परंतु खूप सारं त्यांना प्रोटेक्ट करायचं नाही आहे, सारखं उठसूट त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्या घरात कुंड्या असल्या की उठसूट आपण तिकडे जाऊन बघून येतो बाल्कनीत काय काय झालंय, प्रत्येक पान अन पान आपल्या डोळ्याखाली असतं, कसं झालंय काय झालंय. पण जमिनीतल्या झाडांकडे नाही आपलं एवढं लक्ष नसतं, त्याचं ते वाढत असतं.
भरपूर पाऊस पडला, अगदी पाणी तुंबलं तरी ते काही फार टेन्शन घेत नाही झाड, न ते जगतो. परंतु तेच जर का कुंडीमधल्या ह्याला खूप जास्त पाणी झालं तरी ते मलूल होतो, त्याला जास्तही पाणी चालत नाही, काही चालत नाही. थोडक्यात खूप जास्त प्रोटेक्टेड चाइल्ड असेल तरी त्रासच आहे, खूप आपण त्याला सोडून दिलं तरी त्रासच आहे. असं एकूण सगळं हा पेरेंटिंगचा प्रकार आहे, ज्याला आजकाल खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. आमच्याही काळामध्ये आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा हळूहळू म्हणजे त्रिकोणी कुटुंब, हम दो हमारा एक, त्याच्यानंतर हम दो हमारे दोन, असं हे निघालं होतं, आलं होतं. म्हणजे हळूहळू मुलांची जन्म देण्याची संख्या कमी होती, भावंड वगैरे हळूहळू कमी झाली होती. माझ्या बहुतेक सगळ्या मैत्रिणी 2-3 2-3 2-3 असंच होते, म्हणजे एक भाऊ एक बहीण असं काही एवढंच होतं प्रमाण. पण तेच आमच्या आधीच्या काळामध्ये 5-6 बहिणी, 3-4 भाऊ, माझे आईवडील पण तसेच, भरपूर बहीण भावंड होती त्यांना, आम्हाला आत्या मामा काका मावशी भरपूर होते. तसं हळूहळू आमच्या मुलांना नाही. असं हे पेरेंटिंगचं झालेलं आहे की आता सिंगल पेरेंट नाही, आपण सुट्टीला मुलांना कुठे पाठवत नाही, तोही एक पेरेंटिंगचा भाग आहे. आपण हल्ली आपली मुलं अशी कुठे जातात का, किंवा आपल्याकडं कोणी सिंगल मुलं कोणी येतात का, नाही येत हल्ली. ती पद्धतच राहिलेली नाही आता की पेरेंट म्हणून तिथं जायचं. थांबा, काहीतरी कोणतरी आलं आणि तेवढ्यात गेलं. हां हां हां, ओके ओके. आता तुम्ही मला म्हणता मॅडम तुम्ही विषय सोडून इतर प्रकार भरपूर असतात तुमच्या चॅनलमध्ये, इतर गप्पा असतात, मुद्द्याचं बोला. जमणार नाही, मुद्द्याचं आम्ही बोलत नसतो, आम्ही बायकी गप्पा गोष्टी करत असतो. तुम्ही जसं कॉमेंट्समधनं व्यक्त होत असता तशी मी अशी व्यक्त होत असते भरपूर. म्हणजे मला त्यामुळे की नाही खूप स्वतःला आनंद मिळतो, मी खूप फ्रेश राहते, मी मस्त राहते. आणि तुम्हीसुद्धा हल्ली खूप छान राहायला लागलेला आहात. तुम्हाला मी मस्त मस्त जशी दिसते तसं तुम्हीसुद्धा तुमच्या तुमच्या मोबाईलमध्ये रोजचे सेल्फी काढत जावा, आपले DP बदलत जावा. जाईना तिकडे काहीतरी म्हणतात ना आजकाल, फोटो लावू नका, सोशल मीडियावर ठेवू नका, जाईना काय होईल ते होईल, जे होणार आहे ते चुकणार नाही आहे आयुष्यामध्ये, लक्षात ठेवा. कारण कुठे ना कुठेतरी प्रत्येकाचे फोटो असणारच आहेत. फक्त काय आपण काय वेडेवाकडे फोटो लावत नाही, वेडेवाकडे फोटो जे काय लावतात ते घाबरतच नाहीत मुळात या सगळ्या गोष्टींना.
त्यामुळं तोही प्रश्न नाही. आता एकीनं तर परवा नॉर्मल सांगितलं की मी एवढ्या एवढ्याशाच चड्ड्या वापरणार, आणि त्या ह्याच्यात सय्यारामध्ये ती त्या समुद्रात जाते तर कशी जाते हा जर का सीन तुम्ही बघितलात तर हुश्य होते, हुश्य झालं मला तर. म्हणजे ही आता परिस्थिती बदलत गेली, ह्यांना लाज नाही दाखवायला तर बघणारे तर कशाला लाजतील. तसंच आता सोशल मीडियाचं झालेलं आहे. सोशल मीडियावर जे काय बिनधास्त सगळं चालू आहे सगळ्यांचंच. उलट बऱ्याच वेळेला पुरुष खूप चांगले कपडे घालून डान्स करत असतात. अगदी लेडीज डान्सवर सुद्धा पुरुष खूप छान डान्स करतात, हां, 5-5 6-6 मुलं मिळून. तेच आमच्या बहिणी काही वेळेला जरा गोंधळ करत असतात कपड्यांवरून, पण ठीक आहे, असू दे. आता त्यांना काय झालेलं आहे की थोडंसं स्वातंत्र्य मिळालेलं आहे सगळ्याच गोष्टींचं आयुष्यात खूप वर्षांनी. म्हणजे मी मगाशी पेरेंटिंगवर बोलत होते की नाही, त्यामध्ये मी आता तुम्हाला सांगते की प्रोटेक्टेड चाइल्ड राहतं, प्रोटेक्टेड चाइल्ड राहतं, आणि जर का त्या प्रोटेक्टेड चाइल्डला एक आईवडिलांच्या पंखाखालून ते सुटलं, समजा शिक्षणाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने वगैरे वगैरे, की मग ते इतकं सुटतं, इतकं सुटतं त्याचं काय विचारू नका, ते भरकटतंच. पण त्याला आपण आता भरकटणं म्हणू शकत नाही, कारण की जे काही इतके वर्ष त्याला करायला मिळालेलं नसतं, त्याला स्ट्रिक्ट पेरेंटिंग असतं ना, वडील पालक स्ट्रिक्ट असतात, त्यामुळे त्या पाल्याला जे जे करायला मिळालेलं नसतं ते सगळं बिनधास्त करत असतं आणि सोशल मीडियावर सुद्धा टाकत असतो. कुणाचाही त्यावर अंकुश असू शकत नाही, ना आईवडिलांचा ना कुणाचा, काही करू शकत नाहीत आईवडीलसुद्धा अशा वेळेला. मी तर कितीतरी पेरेंट्स असे बघितलेले आहेत, हताश नाही, आता खुशी खुशीने लाईक मारतात आपल्या <laughs> म्हणजे आपल्याच पाल्याच्या सोशल मीडियावरच्या फोटोजना. कितीतरी मी पालक आता असं बघितलेले आहेत की त्यांना पूर्ण मुभा आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्या मुली आहेत, आमच्याकडे पैसाही भरपूर आहे, तर आमच्या मुलींनी लग्नानंतर त्यांचं काय होणार आहे आम्हाला माहीत नाही, कसं राहावं लागेल, मग आत्ता माहेरी आहेत तोपर्यंत एन्जॉय करून घेऊ दे लाईफ, असंही म्हणणारे आता पालक झालेले आहेत. अशाही प्रकारचं आता पेरेंटिंग आहे. म्हणजे शाळेच्या काळामध्ये जे खूप स्ट्रिक्ट असतात ते नंतर मुलं कॉलेजमध्ये गेल्यावरती एकदमच असे कंट्रोल सुटल्यासारखा होतो किंवा कंट्रोल सोडून देतात. त्यांना असं वाटतं जी ले अपनी जिंदगी सिमरन, असं आहे ते सगळं प्रकरण बरं का. तर अशा सगळ्या ह्या गमती जमती पेरेंटिंगवरनं मला असं लक्षात आलं की आजकाल आपण मुलांना ओरडू पण शकत नाही. काय ओरडणार आहे आपण, कुठल्या गोष्टीवरनं त्यांना ओरडणार आहे? अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, विषय संपला.
दंगा करू नको, दंगा करू दंगा करू नको, बास, TV बघू नको, मोबाईल घेऊ नको, गेम्स खेळू नको, झालं. बाकीचं काय आता मुलांना करण्यासारखंच नसतं. आणि उठसूट त्या मुलांनी जर का काही ॲक्टिव्हिटी केली, म्हणजे ड्रॉइंग काढत बसले किंवा अगदी सिस्टमॅटिक खेळत बसले, खेळणंसुद्धा सिस्टमॅटिक लागतं आजकाल घरामध्ये प्रत्येकाला. समजा एखादं खेळत असेल, नाही नाही एकच खेळणं घे आणि खेळ. मुलांना शेकडो खेळणी शेजारी पेजारी ठेवून खेळायची सवय असते. ती त्यांच्या कल्पना राज्यात रमतात आणि त्यांना तो पसारा करून खेळायचं असतं. पण नाही, आईवडिलांना काय वाटतं, आईला, वडिलांचं काही लक्ष नसतं याच्यात, वडील अजिबात नाही, वडीलसुद्धा मुलात मूल होऊन जगत असतात. तर आईला काय वाटत असतं, नाही तुला जे खेळणं हवं आहे तेवढं घे, त्याच्याशी खेळ, चावी लावून ते गुरगुर गुरगुर कर आणि मग त्याच्यानंतर ते ठेव आणि मग दुसरं घे. ही शिस्त लावायची असते त्यांना. म्हणजे मुलांना खेळणी तर ढीगभर आणून द्यायची, पण त्यांनी ती अशी सिस्टमॅटिक खेळायची म्हणे. हे सिस्टमॅटिक जर का ती खेळणी खेळत असतील तर पुढच्या आयुष्यामध्ये काहीच सिस्टमॅटिक नसतं. तुम्ही जेव्हा तुमच्या वर्क प्लेसला जाल किंवा मोठ्या कॉलेजात जाल किंवा आईवडिलांचं घर सोडून जेव्हा बाहेर जाल, तिथं शिस्तीचं काहीच नसतं. सगळं जीवन बेशिस्त सगळीकडं चालू असतं आणि त्याच्यात तुम्हाला जगायचं असतं. मग तुम्हाला शिस्तीने जगायचं आहे का बेशिस्तीने जगायचं आहे का स्वतःचे ध्येय पूर्ण करायचे आहेत का काय करायचं आहे, हे सगळं तुमचं तुम्हाला ठरवावं लागतं. तेव्हा आईवडिलांनी पहिल्यापासूनच लक्षात ठेवा की इतकेही स्ट्रिक्ट पॅरेंट होऊ नका, करू दे मुलांना काय करायचं आहे ते. आई, हे घर फक्त तुझं नाही आहे, मी प्रत्येक आईला सांगते. आमची मुलं भरपूर पसारा करायची, सगळं करायची, नातवंड भरपूर पसारा करतात, आम्ही लक्ष देत नाही. एकदा संध्याकाळी आवरायचं, मुलं झोपली की सकाळी उठल्यावर शाळेतनं आल्यावर पुन्हा त्यांना घर स्वच्छ पाहिजे पसारा करण्यासाठी, आणि त्यांना पसारा करण्यासाठी घर स्वच्छ मिळायला पाहिजे किंवा पसारा करायला पाहिजे म्हणून ते गोष्टी सगळ्या व्यवस्थित आपण ठेवायच्या. आपण काय म्हणतो, मुलांना तुम्ही खेळा पण तुम्हीच ठेवा. त्यांना ठेवायचं नसतं, त्यांना तोपर्यंत दुसरं काहीतरी असतं. आणि आपण आई आहोत तर थोडंसं आपण तेवढंच करूया ना मुलांच्यासाठी, आपलाही स्पर्श होऊ दे. खूप मस्त असतात बरं का त्यांच्या खेळणींना हात लावणं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आवरणं, फेका काही करा पण त्यांच्या खेळण्यांना हात लावा. हा अनुभव घेऊन बघा, मुलांच्या खेळण्यांना हात लावा, फक्त आवरण्यासाठी नाही. मुलं जशी गाडी ढकलतात तशी ढकलून बघा. जरी घरामध्ये तुमच्या मुलं नसतील तरी ते एखादी चावीची गाडी म्हणजे आता जेव्हा निरनिराळे फेस्टिवल्स लागतात सणाच्या वेळेला, किंवा रोड मार्केट लागतं, स्ट्रीट मार्केट, त्यावेळेला जा, तिथनं त्या ट्र ट्र वाजणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊन या आणि त्या घरात खेळा. बालपण जिवंत ठेवा. तुम्हाला त्याच्यासाठी मुलंच पाहिजेत असं काही नाही आहे, तुम्ही सुद्धा घरात आणून ठेवा, मस्त वाटतं, रिलॅक्सिंग आहे आणि स्ट्रेस रिलीफ मिळतो या सगळ्या गोष्टींनी. लहान मुलांच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा ह्या ही खेळणी आहेत त्यांना आपलाही स्ट्रेस कमी होतो. त्यामुळे मुलं असतील तरच ह्या सर्व गोष्टी घरात विकत आणा असं नाही आहे. तुम्ही काय सगळं फक्त मोठं मोठं सगळं आणलं पाहिजे कारण तुम्ही आता मोठे झालात, तर असं अजिबात करू नका. तर ह्या सगळ्या छोट्या गोष्टीसुद्धा, ज्या छोट्या गोष्टीतला आनंद घ्या, खूप मज्जा येते या सगळ्या गोष्टींनी. बॉल, चेंडू ह्याही गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी घरात टप्पे टाका, विकत आणा, झेला, खूप छान वाटतं, खूप छान वाटतं आणि आपलं बालपण जिवंत राहतं. आणि हे बघा, आयुष्यामध्ये कायमच तुम्ही मोठं होऊन मानेवर असं जू घेऊन जगलं पाहिजे असं काही नाही आहे. आनंद असाही आपल्याला मिळू शकतो आणि आपण निर्माण करू शकतो हा. आणि तुम्हाला काही खेळायला कोण पाहिजे असं नाही आणि लहान मुलंच पाहिजेत असं नाही. म्हणजे हे जरी तुम्ही करायला लागलात तरी तुम्हाला कळेल. म्हणजे मला पालकांना सांगायचं की जेव्हा तुम्ही खेळणी आवरता आणि आवरा ती खेळणी आणि तेव्हा आवरता तेव्हा ती खेळणी खेळून बघा, ते चेंडू वगैरे खेळून बघा, टप्पे टाकून बघा, बॉल असा झेलून बघा, मज्जा येते, तुम्हालाही स्ट्रेस रिलीफ मिळतो. कारण मुलांच्याबरोबर खेळायला आपल्याला वेळ असत नाही आणि आपलं खेळणं हे मुलांना आवडत नाही, कारण की त्यांना त्यांच्या वयातलीच मुलं पाहिजे असतात, दंगा मस्ती करायला, खेळायला, सगळ्याच गोष्टीसाठी. आणि आजकाल हे फार कमी आहे, म्हणून आपण त्यांना खेळायला असं कुठंतरी ग्राउंडवर घालतो की त्या ठिकाणी क्लास असतो, स्पोर्ट्स क्लबसारखं असतो आणि तिथे पुन्हा शिस्तबद्धच खेळणं आहे आजकाल. म्हणजे आईवडील सोडायला जातात, मुलं तिथं खेळतात, परत आईवडील घेऊन येतात, हे खेळणं. आणि त्या खेळात ना प्रत्येक आईवडिलाला असं वाटत असतं की मुलानं काहीतरी पुढे मोठं करिअर करावं वगैरे वगैरे, त्याच्यातसुद्धा टॉप पाहिजे. आणि हे पेरेंटिंग आहे. आणि हळूहळू पेरेंट्ससुद्धा चुकीचं घडायला लागलेले आहेत. म्हणजे मुलांच्या सोबत राहताना मुलं होऊन राहण्यापेक्षा तुम्ही मूल होऊन राहा, जगा. पण तसं होत नाही आहे अलीकडे, त्यामुळे ते पेरेंटिंग खूप डिफिकल्ट वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेरेंट्सना असं वाटतंय की माझं मूल हे सगळ्यात पहिलंच आलं पाहिजे, रँकमध्ये पाहिजे, रँक होल्डर पाहिजे, माझं मूल कॉमन नको. आणि मग हळूहळू तुम्हाला काय वाटतं की माझं मूल कॉमन नको, रँकमध्ये आलं पाहिजे, हे तुम्ही स्ट्रेस घेता, त्या मुलाला स्ट्रेस देता. आणि म्हणून मी म्हटलं की आजकालचं पेरेंटिंग जे आहे ते नुसतं डिफिकल्ट नाही आहे, तर स्ट्रेसफुल आहे. कारण तुम्हाला स्वतःच्या करिअरमध्ये तर तुम्हाला धावायचं असतं, प्लस तुम्हाला असं वाटतं की नाही, माझं एवढं मोठं स्टेटस आहे तर माझं मूलसुद्धा रँकमध्येच असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्या आपल्या मुलांना करू द्या म्हणून करू देत नाही, तुम्हाला त्यामध्ये एक्सपर्ट व्हावं ते असं तुम्हाला वाटत असतं. त्याला म्हणजे आनंद घेण्यासाठी तुम्ही ती गोष्ट करू देत नाही. मग कुठली पण असू दे, अगदी तुम्हाला असं वाटेल की काहीतरी त्याला वाद्य शिकवायचं आहे तर तुम्हाला वाटतं त्यांना एकदम त्याच्यामध्ये एक्सपर्टच व्हावं, काय गरज नाही, बसून नुसतं तारात ओढू दे आणि तोडू दे, काय तर करू दे, करू दे एन्जॉय. पण नाही, पेरेंट्सचं सुद्धा आजकाल स्पर्धा करण्याचं त्यांचं माइंड झालेलं आहे किंवा त्यांची वृत्ती झालेली आहे, स्वभाव झालेला आहे आणि त्यामुळे ते ती स्पर्धा आपल्या मुलावर लादतायत आणि त्यामुळे ते पेरेंटिंग सोपं राहिलेलं नाही आजकाल. त्यामध्ये आनंद नाही आहे आणि त्यात आनंद नाही आहे पेरेंटिंगमध्ये आणि त्यामुळं हळूहळू असं वाटतंय नकोच, पेरेंट होणंच नको, असं कुठंतरी झालेलं आहे कळत नकळत. पेरेंट होणंच नको, कशाला पाहिजेत मुलं, किती त्रासदायक आहे मूल सांभाळणं नाही, मुलाचं संगोपन करणं नाही, मूल वाढवणं किती त्रासदायक आहे. आणि अजूनही मूल पोटात असतं तोपर्यंत त्याचे ॲडमिशन्स, ट्युशन्स, पुन्हा त्याला किती खर्च येणार आहे पुढच्या ह्याला कुठं उच्च शिक्षणाला वगैरे, हा सगळा विचार अजून मूल पोटात आहे तोपर्यंत ह्या पेरेंट्सचा चालू होतो. आणि रोजचं जीवन तर ते जगत नाहीतच. आणि स्वतः आपल्याला कसं जगायचंय ते ते ठरवतात आणि ते त्या मुलावर लादतात. आपल्याला मूल कसं वाढवायचंय म्हणजे थोडक्यात ते मूल म्हणजे काय इंडस्ट्री आहे काय तुम्हाला जसं पाहिजे तसं वाढायला, ग्रो व्हायला, असं तुम्ही करून ठेवलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की पेरेंट्सचं पण खूप चुकतंय. अहो उद्याचा नाही इथं भरवसा, कसलाच नाही भरवसा आपला, आणि कुठला एवढ्या नंतरचं तुम्ही शोधताय आणि विचार करताय. रोजचं जीवन मस्त जगा, त्या मुलांना, मुलगा असू दे मुलगी असू दे, त्यांनाही ते छान जगू द्या. आणि त्यातनं पुढे त्यांच्या काळामध्ये जे काही होईल ते होतंयच हो सगळं चांगलं, तुम्ही का काळजी करता? पण तुम्हाला तसं नाही, तुम्हाला तुमच्या मुलांना घडवायचंय. जसं कुंभार मडक्याला आकार देतो तसं तुम्हाला मूल घडवायचंय. कारण पहिल्यापासून हेच सांगितलं गेलं ना, मग मूल म्हणजे एक मग ह्याचा चिखलाचा गोळा, त्याला जसा आकार द्याल तसा आकार घेईल तो, असं हे आपल्या डोक्यात घातलेलं असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण त्याला एक छान सुंदर आकार द्यावा आणि आपण त्यासाठी स्वतः टेन्शन घेतो, त्रास करून घेतो आणि त्या मुलांनासुद्धा त्रास देतो. आणि त्यामुळं ती मुलं अशी प्रोटेक्टेड चाइल्ड राहतात. तुम्ही त्यांना दिशा दाखवायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे जेव्हा ती बाहेरच्या जगात जातात तेव्हा ती दिशाहीन होतात, भरकटतात. Moral of the story is, तुम्ही स्वतः जीवन जगा आणि मुलांनाही त्यांचं जीवन जगू द्या. कारण इतकं जग बदलतंय, जग बदलतंय. आम्हाला तर आता ते पुढचं काही समजतच नाही. नवीन नवीन आलेल्या सगळ्या सगळ्या शिक्षणाच्या वाटाच आम्हाला कळत नाहीत. आम्ही कुठल्या ह्याच्यात कोण नोकरी करते, ते कंपन्या काय करतात हे कळत नाही. अहो पूर्वी ह्यासारखं नाही आहे. एक डॉक्टर, एक इंजिनियर, एक वकील, एक शिक्षक, काम झालं आणि बाकी सगळे बिझनेसमन. आता तसं नाही आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळ्या शाखा आहेत आणि कळतच नाही आता आम्हालाही त्यातलं काहीच कळत नाही. त्यामुळे पेरेंटिंग अवघड झालेलं आहे, कारण आपल्याला काय कळत नाही, हे आपल्याला समजत नाही. आपण स्वतःला मूर्ख समजत नाही आहे, पण आहोत आपण मूर्ख जगात पुढच्या जगायला. आणि हे ह्या पालकांना सांगते, आपण आजी आजोबा झालो आता, त्यामुळे आपल्याला जरा तरी काहीतरी कळत होतं, पण पुढच्या पिढीला काहीच कळत नाही आणि त्यांना असं वाटतं आपल्याला खूप कळते. आणि त्यामुळे आपल्या मुलांना ते त्यांच्या पद्धतीने वाढवायला जात आहेत आणि स्वतः टेन्शन घेत आहेत. म्हणून मी म्हटलं आजकालचं पेरेंटिंग हे जे आहे ते स्ट्रेस पेरेंटिंग आहे. <laughs>